श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 12 मे. श्रीराम जय राम जय जय राम. कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवावी.
श्री राम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 12 मे. श्रीराम जय राम जय जय राम. कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवावी. अमानित्व हा देहाचा धर्म आहे. दुसऱ्याचा मोठेपणा राखून आपला मोठेपणा वाढवावा. दंभ हा मनाचा धर्म आहे. तो दुसऱ्याला फसविण्याकरता नसावा. स्वतःचे कल्याण करून घेण्यापुरताच दंभ असल्यास हरकत नाही. अहिंसा हा देहाचा आणि मनाचा धर्म आहे. अहिंसा ही हेतूवर अवलंबून असते. वाचेने कोणाचे मन दुखवू नये आणि देहाने परपीडा करू नये. दुसऱ्याचे दोष सांगणे हे हीनपणाचे लक्षण आहे. लौकिकातला मोठेपणा एका जन्माचा घात करतो, पण दंभ आणि हिंसा अनेक जन्मांचा घात करतात. देशामुळे हिंसा घडते म्हणून आपण कोणाचाही द्वेष करू नये. कामक्रोधादिक सर्वच विकार भगवंताच्या आड येतात, पण वैर आणि द्वेष यांसारखा परमार्थाचा नाश करणारा शत्रू नाही. स्वार्थामुळे द्वेष घडतो. स्वार्थ जायला नामासारखे दुसरे साधन नाही. आपली वाचा दुसऱ्याला शिकविण्यासाठी आणि मोठेपणा बाळगण्यासाठी नाही. वाचेने म्हणजे जिभेने बोलता येते आणि खाता येते. नेहमी सत्य आणि गोड बोलावे आणि खाण्याच्या बाबतीत जीभ आपल्या ताब्यात ठेवावी. स्वतःची चित्तशुद्धी करून घेऊन संतांचे गुण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. अभिमानाचे विष जिथे येते तिथे नामाची आठवण ठेवावी. हिरण्यकश्यपूच्या ठिकाणी देखील भगवंत नव्हता असे नाही, पण कुंपण फार वाढल्याने शेत दिसेनासे व्हावे तसे हिरण्यकश्यपूचे झाले. स्वतःच्या ठिकाणी भगवंत आहे हे हिरण्यकश्यपू अभिमानामुळे विसरला. त्यामुळे भगवंताला खांबात दिसावे लागले. अभिमान जरुरीपुरताच ठेवावा. मी रामाचा आहे असा अभिमान धरावा. रामाची नामाची कास धरावी. नारायणाचे दर्शन व्हावे असे नाही प्रल्हाद म्हणाला, नाम नाही सोडणार असे म्हणाला.
लहानपणाची वृत्ती चांगली असते. लहानपणात चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो. भगवंताजवळ आपण लहान मूल झाल्याशिवाय त्याला कृपेचा पाना फुटणार नाही. म्हणून आपण भगवंतापाशी लहान व्हावे. लहानपण हे वयावर अवलंबून नसून आपल्या वृत्तीवर अवलंबून असते. कोणाविषयीही वाईट विचार मनात आणू नयेत, त्यापासून आपलेच मन गढूळ होते. माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा हो, पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस, असे परमेश्वराला अनन्यतेने म्हणावे. मला खात्री आहे तो तुमच्या साहाय्याला आल्या वाचून राहणार नाही. वृत्ती स्थिर करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिकटवून ठेवली पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात, आपल्या आयुष्यात आपल्याला बाधा आणणारे जे विकार आहेत ना, द्वेष आहे, मत्सर आहे, हिंसा आहे, हेच खरं आपल्या अधोगतीला कारणीभूत ठरतात. साधना मार्गावर तर हे महत्त्वाचे शत्रू आहेत आणि त्यामुळे खरं तर आपल्या ज्ञानाचा वापर आपण दुसऱ्याला काहीतरी शिकवण्यासाठी करूच नाही. आपल्या स्वतःच्या आयुष्यात आपल्याला त्याचा लाभ कसा करून घेता येईल याचाच नेहमी प्रयत्न करावा. आणि महाराज सुंदर असं उदाहरण देतात हिरण्यकश्यपूचं. हिरण्यकश्यपूच्या ठिकाणी सुद्धा भगवंत नव्हता असं नाही. खरं तर प्रत्येक माणसाजवळ भगवंत हा असतोच, पण आपल्यालाच त्याची ओळख पटलेली नसते आणि त्याला अभिमान त्याच्या परमेश्वराच्या वरचढ ठरला आणि म्हणूनच परमेश्वराला खांबातून त्याला दर्शन द्यावं लागलं. पण याच्या उलट प्रल्हाद होता. त्याने नाम कधीच सोडलं नाही, अभिमान बाळगला नाही. तो फक्त नारायण नारायण म्हणत राहिला आणि भगवंताने त्याला सर्वतोपरीने सांभाळले. आपण सर्वांनी खरं तर असंच लहान मूल होऊन त्या परमेश्वराच्या ठाई राहिलं पाहिजे असंच महाराज सांगतात. आणि मग परमेश्वर आपली कृपा आपल्यावर बरसवतोच. आपण त्या परमेश्वराजवळ हीच प्रार्थना करूया की आम्हालाही तू असंच लेकरासारखं सांभाळ आणि आमच्यावर ही नामरूपी कृपा अखंड कायम ठेव. श्रीराम जय राम जय जय राम. तुम्हा सर्वांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.